नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशी बॅग बघणार आहोत जी कस्टमरला तर खूप आवडेल आणि स्वतःला पण खूप आवडेल. तुम्हाला इतकी भारी आहे आणि इतकी सोपी आहे, पर्सनली मला तरी खूप आवडलेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि मल्टिपल पॉकेट असल्यामुळे विक्री करायला पण म्हणजे लवकर विकल्या जाते ती, कारण की खूप जणींना आवडते. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तुम्हाला व्हिडिओ जर युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करत चला, शेअर करत चला आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे गोणी कट करून घेतलेली, त्याचबरोबर अस्तरसाठी पण एक कपडा आहे तो टाकून घेतलेला आहे. आता याची लांबी रुंदी तशी तर इथे लिहिलेली पण आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, अकरा इंच याची रुंदी आहे आणि लांबी आहे बावीस इंच. ठीक आहे, तर बावीस बाय अकरा इंचाचा आहे, एक आयताकृती पीस आहे. त्याचबरोबर मी इथे एक ब्लाऊज पीसचा डबल मध्ये कपडा घेतलेला आहे, कारण की हा खूप पातळ आहे त्यामुळे डबल घेतलेला आहे. तुम्ही थोडंसं जाडमध्ये वापरलं तर सिंगल वापरला तरी पण चालेल, पण माझा खूप पातळ होता त्यामुळे मी इथे डबल मध्ये हा कपडा आहे तो अशा पद्धतीने टाकून घेतलेला आहे. आणि यावरती आपल्याला तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे आणि नंतर एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपण कट करून घेऊया. तर तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या कापडावरती तिरपे तिरपे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. बघा, अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इकडनं अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा, लांबीनुसार मी इथे अडीच इंचावरती मार्क करत आहे आणि इथे आपल्याला एक लाईन पण ड्रॉ करून घ्यायची आहे. जशी मार्किंग केली तशीच मी इथे लाईन ड्रॉ करते. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने अडीच इंचावरती आपण एक मार्क करून घेऊया आणि इथे पण एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. इथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे, तर इथे झीपची रुंदी आपल्याला अकराच इंच हवी आहे. तर झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण ओवून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला मल्टी पॉकेट बनवायचे आहे त्यासाठी. तर चला हे कसं स्टिच करायचं ते पण तुम्हाला शिलाई मशीनवरती दाखवते. झीपची जी राईट साईड आहे ती आपल्याला या पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. तर एकदम सावकाश दाखवत आहे मैत्रिणींनो, कारण की मला कमेंट येतात की झीप लावताना थोडं हळू दाखवा म्हणून. तर बघा, अशा पद्धतीने झीप स्टिच केली. आता याच्यावरती आपल्याला पुन्हा अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर वरचा जो अडीच इंच कट केलेला पार्ट होता तो पण आपण ह्या झीपवरती दुसऱ्या बाजूने सेम याच पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. आणि रनर जर मध्ये येत असेल तर ते पण मागे ओढून घ्यायचं आणि यावरती पण आपण पुन्हा दाबटीप देऊन घेऊया. आणि एक्स्ट्राची झीप आहे ती पण मी कट करून घेते आणि याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडने पण ही झीप आहे ती स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे मी दुसऱ्या साईडने पण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. दोनही साईडने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला बेल्ट तयार करून घ्यायचे. तर हँडलसाठी पण मी इथे हाच ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो घेतलेला आहे आणि त्याचबरोबर गोणी पण कट करून घेतलेली आहे आणि इथे जोड पण दिलेला आहे जो की कमी पडत होता कपडा त्यामुळे. तर याची लांबी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता. तर मी इथे एकवीस इंच लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे एक इंच आणि हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो हे दोनही बेल्ट आहेत ते मी स्टिच करून घेतलेले आहेत. बघा दोन्ही साईडने आपण टिपा मारून घेतलेले आहे फोल्ड करून. आता यानंतर हा बेल्ट लावायचा कसा ते सांगते. तर बघा या पद्धतीने आपल्याला जिकडनं आपण झीप लावलेली आहे ना याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे. तर बघा इकडनं अकरा इंच रुंदी आहे तर याचा सेंटर तुम्ही अशा पद्धतीने इंच टेप फोल्ड करून पण काढू शकता. बरोबर सेंटरला मार्क केलं म्हणजे अकराचा सेंटर आलेला आहे साडेपाच इंच. ठीक आहे, आणि साडेपाचपासून आपल्याला दीड इंच इकडे आणि दीड इंच तिकडे अशी मार्किंग करून घ्यायची. आणि बरोबर झिपच्या वरतीच आपल्याला हा जो बेल्ट आहे तो थोडासा अर्धा इंच फोल्ड करून घ्यायचा आणि यावरती टाचणी लावून घेत आहे मी अगोदर. इकडच्या साईडने पण बघा सेम त्याच पद्धतीने झिपच्या वरती आपल्याला हा जो काही बेल्ट आहे तो ठेवून घ्यायचा आणि स्टिच करून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. तर बघा इकडनं पण मी इथे सेंटरला साडेपाच इंचावरती मार्क करते. सेंटरपासून दीड इंच इकडे दीड इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घेतली. अर्धा इंच बेल्ट फोल्ड केला, यावरती टाचणी लावून घ्यायची आणि इथेच आपल्याला स्टिच करायचे. लक्षात ठेवा पूर्ण वरपर्यंत स्टिच नाही करायचा, तो थोडासाच अर्धा इंचाचाच स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला हे दोनही बेल्ट स्टिच करते. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी हे दोनही बेल्ट आहेत ते बघा खूप सारे दाट टिपा दिलेल्या आहेत यावरती. एकदम जवळून दाखवते तुम्हाला कारण की मॅचिंग दोरा असल्यामुळे व्यवस्थित दिसून येत नाही. तर या पद्धतीने आपण यावरती खूप साऱ्या दाट टिपा आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत आणि हे दोनही बेल्ट आहेत ते फायनली आपले स्टिच करून तयार झालेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साईडला पार्ट जोडण्यासाठी मी इथे पुन्हा दोन क्विल्टेड पीस आहे ते रेडी करून घेतलेले आहे. याला पण सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून हे दोन पीस आहेत ते आपण साईड पार्टसाठी रेडी करून घेतलेले आहे. तर याची रुंदी घेतलेली आहे मी पाच इंच आणि लांबी घेतलेली आहे सात इंच. आता तुम्ही इथे पण एखादी झीप दीड ते दोन इंच अंतरावरती खाली ठेवून एक पॉकेट ॲड करू शकता जर करायचं असेल तर, किंवा नाही केलं तरी पण चालेल. आणि याचा रुंदीच्या साईडने आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा जिकडनं पाच इंच रुंदी होती त्या साईडने मी अशा पद्धतीने फोल्ड केला, रुंदीच्या साईडने कट केला आणि मार्क करून घेतलं. इकडच्या पार्टचा पण आपल्याला लांबीनुसार अशा पद्धतीने सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर कट देऊन घेतलं तरी पण चालेल. बघा या पद्धतीने मी लांबीनुसार याचा पण सेंटर काढून घेतला आणि या दोन्हींचा सेंटर पॉईंट आपल्याला मॅच करून घ्यायचा आहे आणि स्टिच करायचं आहे. कडेकडेने थोडंसं अर्धा इंचाचा पार्ट ओपन ठेवायचा आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने स्टिच करायचं आहे. तर चला स्टिच करू. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण या दोनही कडेचा पार्ट आहे तो स्टिच केला आहे ना. अर्धा इंचाची कडेची थोडी थोडी स्टिचिंग आहे ती आपण म्हणजे ओपन ठेवलेली आहे आणि अशा पद्धतीने आपण या साईडचा पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. बघा आतील साईडने ते अशा पद्धतीने दिसत आहे. आता यानंतर आपल्याला या पॉकेटला अस्तर लावून घ्यायचं आहे. बघा दोनही पॉकेटला. तर बघा इथून वरतीच आपल्याला हे जे काही अस्तर आहे ते अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि इथे थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचं. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने हे जे झिपर पॉकेट आहे ना त्याला आपल्याला अस्तर लावून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने आणि बॉटमच्या साईडने थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे. तर चला दोनही अस्तर मी स्टिच करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपण हे जे पॉकेटला अस्तर आहे ते लावून घेतलेलं आहे. आणि बघा दोनही पॉकेटचे अस्तर लावून आपला हा जो पार्ट आहे ते रेडी झालेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इकडनं पुन्हा अकरा इंचाची झीप घ्यायची आणि याच्यामध्ये मी अजून रनर नाही वावलेलं, ते आपण नंतर ओवून घेणार आहोत. आणि बघा झीपची जी राईट साईड आहे ते अशा पद्धतीने ठेवून आपल्याला यावरती स्टिच करायचं आहे. लक्षात ठेवा, ही झीप ज्या डायरेक्शननी ओपन आणि क्लोज होती ना त्याच डायरेक्शनने आपली ही पण झीप ओपन आणि क्लोज झाली पाहिजे. याच पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ती स्टिच करून घ्यायची आणि नंतर रनर पण आपण इकडनंच ओवून घेऊ, म्हणजे सारखीच होईल ती. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने एका साईडने आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेतलेली, राईट साईड ह्या फॅब्रिकच्या बाजूने ठेवली होती. आता यावरती पुन्हा आपल्याला अशा पद्धतीने दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर बघा या साईडने आपण झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आता त्यानंतर दुसऱ्या साईडने पण आपल्याला झीपचा जो दुसरा पार्ट आहे तो या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, या पद्धतीने दुसरा पार्ट पण मी यावरती स्टिच करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला ही झीप या पद्धतीने ओपन करून घ्यायची आहे आणि इकडनं पण आपल्याला या पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. तर बघा अशा पद्धतीने इकडच्या साईडने पण आपण या झीपवरती दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये रनर पण वाहून घ्यायचा आहे. तर झीप पाच नंबरची घेतलेली आहे मी, तर रनर पण आपल्याला इथे पाच नंबरचं लागणार आहे. आणि मी थोडीशी झीप यासाठीच वाढव घेतली होती कारण की रनर वाहताना थोडीशी आपल्याला कट करावी लागते, त्यामुळे एका साईडने रनर ओवून घेतलं, दुसऱ्या साईडने थोडासा भाग कट करून आणि इकडनं पण तर या पद्धतीने आपण हे जे रनर आहे ते वळून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्राची झीप आहे ती या स्टेजला आपण कट करूया या पद्धतीने आणि हा जो पार्ट आहे तो आपण रॉंग साईडला टर्न करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपण हा जो पार्ट आहे तो रॉंग साईडला टर्न करून घेतलेला आहे. आता त्यानंतर आपल्याला पुन्हा या पार्टचा या पद्धतीने कडेचा जो पार्ट आहे ना त्याचा सेंटर काढून घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि हा सेंटर पॉईंट आणि झिपचा सेंटर पॉईंट आपल्याला अगोदर मॅच करून घ्यायचा आहे आणि हा कडेचा पार्ट आहे तो आपण या पद्धतीने जोडून घेणार आहोत. ठीक आहे, लक्षात ठेवा झिपचा सेंटर पॉईंट आणि हा जो पार्ट आहे त्याचा सेंटर पॉईंट आपल्याला या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे.
तर मी त्या अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि त्यानंतर या दोन्ही कडा आपण स्टिच करू. पण सर्वात अगोदर आपण जो झिपचा पार्ट आहे ना तोच स्टिच करून घ्यायचा असतो, म्हणजे तो आपला मागे पुढे होऊ नये किंवा तिरपा वगैरे होऊ नये त्यासाठी. तुम्ही पण सुरुवातीला हा जो झिपवाला पार्ट आहे ना इकडच्या साईडचा हाच स्टिच करून घ्यायचा. यावरती पुन्हा मी डबल टिप दिली. आता यानंतरच आपण हे दोन्ही कडेकडेचे जे पार्ट आहे ना ते स्टिच करून घेऊ, म्हणजे आपला जो साईडचा पार्ट आहे ना तो स्टिच होणार आहे. ठीक आहे, या पद्धतीने. आणि इकडच्या साईडचा पण हा जो पार्ट आहे तो आपण स्टिच करून घेऊ. अगदी सोपा आहे मैत्रिणींनो, तुम्ही जेव्हा इथपर्यंत शिवत येताना तेव्हा तुम्हाला म्हणजे कळेल पण आणि सोपं पण वाटेल. ठीक आहे, या पद्धतीने. आणि दुसऱ्या साईडने पण मी सेम हा ह्याच पद्धतीने हा साईडचा पार्ट आहे तो स्टिच करून घेणार आहे. आणि जी ओपन झिप आहे ती अगोदर आपण स्टिच करू. तर बघा मैत्रिणींनो, इकडच्या साईडने पण मी हा जो साईडचा पार्ट होता तो जोडून घेतलेला आहे, जसा इकडचा जोडला होता सेम त्याच पद्धतीने. आता आपल्याला ही झिप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज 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 व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण की तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मला मला मोटिवेट मिळतं, प्रेरणा मिळते आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवावेत, ते तुमच्यापर्यंत पोहोचवावेत. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली ही जी बॅग आहे तिचा फायनल लुक आहे तो आलेला आहे. अजून तरी मी याच्यामध्ये काही सामान वगैरे ठेवलेलं नाही, पण तरी पण बघा किती सुंदर असा तिचा लुक आलेला आहे. बघता क्षणी प्रत्येक कस्टमरला आवडणारी चॉईस आहे, कारण की मल्टी पॉकेट असल्यामुळे लवकर पण विकल्या जातं. आणि तुम्ही बघा अशा पद्धतीचे जर तुम्ही पर्सेस म्हणा किंवा बॅग बनवले ना ते खूप लवकर विक्री होतात, कारण की मल्टिपल पॉकेट प्रत्येकालाच हवं असतं. आणि आतमध्ये बघा खूप सुंदर असा स्पेस आहे, म्हणजे जास्त छोटा नाही जास्त मोठा पण नाही, मीडियम साईज आहे. आणि त्यानंतर बघा तर बघा मैत्रिणींनो, मी याच्यामध्ये काही सामान पण ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला प्रॉपर शेप दिसावा यासाठी. आणि बघा बॉटमच्या साईडने अशा पद्धतीने आहे, त्याचबरोबर साईडच्या पॅटर्नने पण बघू शकता तुम्ही, इकडच्या साईडने पण बघू शकता. तरी पण मी हे जे कडेचे पॉकेट आहे ना यामध्ये काहीच सामान ठेवलेलं नाही, तुमचं याच्यामध्ये पण भरपूर सामान बसेल. म्हणजे दिसायला छोटी आहे पण तुम्ही भरपूर सामान यामध्ये ठेवू शकता. आणि कस्टमरला भरपूर आवडते अशा बॅगी, कारण की थ्री पॉकेट आहे त्यामुळे विक्री लवकर होते. तुम्ही बघा आणि बघा किती सुंदर वाटते, आकर्षक वाटते. फक्त ब्लाऊज पीस पासून बनवलेली आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता याचं शिवून फायनल माप सांगते तुम्हाला, तयार किती राहिलं ते. तर साडेदहा इंच याची लांबी आहे, टॉपची रुंदी आहे साडेचार इंच आणि बॅकची उंची आहे साडेसहा इंच.
तर खूप सुंदर सावकाश आणि स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला या बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray. आणि तुम्ही शोल्डरला पण कॅरी करू शकता आणि बनवून विक्री करण्यासाठी खूप असा बेस्ट ऑप्शन आहे.